बातमी संजय राऊतांच्या आगामी पुस्तकाच्या संदर्भातली. नरकातला स्वर्ग या नावानं संजय राऊतांनी एक पुस्तक लिहिलंय. ते तुरुंगात असतानाचे अनुभव या पुस्तकामध्ये आहेत. पुस्तक पूर्ण लिहिल्यास राऊतांना उद्धवच नरकात पोहोचवतील अशा शब्दात नितेश राणे यांनी संजय राऊतांना टोला लगावलाय.
हे पुस्तकामध्ये काही पानं कदाचित राहिली असतील लिहिलेली, कारण का संजय राऊत, संजय राजाराम राऊत हे वैयक्तिक जेलमध्ये असताना किंवा केस चालू असताना Uddhav Thackeray आणि त्यांच्या कुटुंबाला ज्या ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जी जी नावं दिलेली आहेत, त्याचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये करायचं विसरलेले आहेत. त्याची आठवण कदाचित ज्यांच्या ज्यांच्या समोर त्यांनी शिव्या दिल्या जेलमध्ये असताना Uddhav Thackeray ती जी काय लायकी सातत्याने ते काढायचे दुसऱ्यांच्या समोर, हा त्याची जी माहिती काही आमच्यापर्यंत त्या लोकांनी दिलेली होती त्या बाबतीमध्ये उल्लेख करा ना.